नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जानेवारीचा हप्ता नेमका कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो, अनेक लाभार्थी जानेवारीच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि विचारत आहेत की संजय गांधी निराधार योजनेचे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. तर मित्रांनो, याबाबत मी तहसील कार्यालयाशी संपर्क साधला आणि या संदर्भात चौकशी केली असता जी काही माहिती समोर आलेली आहे तर त्या अनुषंगाने आपण ती माहिती पुढे बघणार आहोत. तर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी जी काही माहिती दिली ती बघूया आपण की सध्या डीबीटीची कामे तहसील कार्यालयात युद्धपातळीवर सुरू आहेत. सगळ्या निराधार बांधवांची डीबीटी करणे अत्यंत गरजेचे आहे, तरच त्यांना डिसेंबर पासूनचे लाभ मिळतील अशा प्रकारचे आदेश शासनाकडून त्यांना आलेले आहे. आणि ज्या लाभार्थ्यांनी डीबीटी केलेलं आहे त्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता डीबीटी मार्फत जमा पण झालेला आहे. मात्र अजूनही अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांचे डीबीटी न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकलेले नाही. त्यामुळे अगोदर सर्व लाभार्थ्यांचे डीबीटी करणे गरजेचे आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांचा अजूनपर्यंत डीबीटी झालेलं नाही किंवा ज्यांना डिसेंबरचा हप्ता अजून मिळालेला नाही तर त्यांनी कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळवा की आपल्या खात्यावर डिसेंबरचा डीबीटी मार्फत हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. त्याचबरोबर आपण कोणत्या जिल्ह्याचे आहे ते सुद्धा कळवा. तर मित्रांनो, पुढे बघूया आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याबाबत तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 15 फेब्रुवारीपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. अर्थात ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचे पैसे मिळालेले आहेत त्यांना केवळ जानेवारीचे 1500 रुपये मिळणार आहेत व ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना एकत्रित डिसेंबर व जानेवारीचे या दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती तहसील कार्यालयाकडून मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, काळजी करू नका. ज्या लाभार्थ्यांचं अजून डीबीटी झालेलं नाही तर त्यांनी तात्काळ डीबीटी करा. डीबीटी करत असताना अगोदर जे काही आपलं आधार कार्ड आहे तर त्याला अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर बँकमध्ये जाऊन आपलं जे काही आधार नंबर आहे तो बँक अकाउंटला लिंक करा आणि तो लिंक झाल्यानंतर आपलं आधार कार्ड आहे, त्यानंतर बँक पासबुक आहे, त्यानंतर आपला मोबाईल नंबर, तर ह्या तीन गोष्टीचे जे काही झेरॉक्स करा आणि ते एक तर तलाठ्याकडे किंवा तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर त्या ठिकाणी हे सगळे डॉक्युमेंट जमा करा, तरच आपल्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही हप्त्याचे मिळून 3000 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करत बसल्यापेक्षा आता ह्या सगळ्या गोष्टी तातडीने करा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची मित्रांनो महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे लवकरच आता आपल्या खात्यावर जानेवारीचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.